आपल्या घरात जेवण तयार होतं तिथं म्हणजे स्वयंपाकघरात लक्ष्मी मातेचा वास असतो, असं आपले पूर्वज नेहमी सांगत आले आहे. पण आज आपण अशा दोन साध्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत ज्या रोजच्या वापरण्यात येतात, पण योग्य पद्धतीने वापरल्या नाहीत तर घरात अशांती आणि दारिद्र्य येऊ शकतं. त्या गोष्टी म्हणजे तवा आणि लाटणं. तवा हा रोज अन्न शिजवण्यासाठी वापरला जातो. तो जर दिवसभर तसाच तेलकट ठेवला तर त्यातून घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अन्नात जो तवा अस्वच्छ असेल तिथं लक्ष्मी कधीच वास करत नाही. म्हणून रोज सकाळी आणि रात्री तवा नीट धुवून पुसून कोरडा ठेवावा. जसं आपण देवाची मूर्ती रोज पूजेनंतर स्वच्छ ठेवतो, तसंच तवाचंही महत्त्व आहे. लाटणं हे आपल्या हातून पोळ्या तयार करतं, जे अन्न घरात देवाला, कुटुंबाला दिलं जातं. असं पवित्र साधन जर जमिनीवर ठेवून त्याला पाय लागले तर ते अन्नपूर्णा मातेचा अपमान ठरतो. म्हणून लाटणं नेहमी एका छोट्या उंच जागी किंवा डबीत नीट ठेवावं. जे अन्न देतं त्याचा अपमान केला तर देव पण रागावतो. बऱ्याच वेळा आपण स्वयंपाक झाल्यावर तवा उलटा करून ठेवतो, पण वास्तुशास्त्रात हे दारिद्र्याचं लक्षण मानलं जातं. उलटा तवा म्हणजे अन्नाची उलटी वाट, म्हणजे घरात अन्नधान्य कमी होण्याचा संकेत. म्हणून तवा नेहमी सरळ, कोरडा आणि स्वच्छ ठेवावा. घरातल्या लहान सहान गोष्टीमधून एकता आणि शुद्धता टिकतं. लाटणं आणि पोळपाट ही दोघं जणू नवरा बायको सारखीच आहेत. पण लाटणं इथे आणि पोळपाट दुसरीकडे असं केल्यास घरात भांडण, मतभेद वाढतात असं म्हणतात. शनिवारी अमावस्या, पौर्णिमा हे दिवस विशेष ऊर्जा घरात फिरत असते. या दिवशी जर तुटका, गंजलेला, खवखवलेला तवा वापरला तर घरात दूषित वातावरण तयार होतं. त्याऐवजी त्या दिवशी शक्य असल्यास नवीन किंवा स्वच्छ तवा वापरावा. विशेष दिवसाला विशेष साज शृंगार हवा, मग तो तवाचाच का असेना. घर म्हणजे मंदिर आणि जेवण तयार होणारं स्वयंपाकघर म्हणजे महालक्ष्मीचं वास्तव्य. त्यांचं जतन, सन्मान आणि सुशोभित ठेवणं हेच लक्ष्मीला घरात टिकवून ठेवण्याचं साधन आहे. स्वच्छता, शिस्त आणि श्रद्धा या त्रिसूत्रानं घरात सुख, शांती, समृद्धी नक्की येते. मित्रांनो, आपण रोज जेवण बनवतो, अन्न शिजवतो, कुटुंबाला प्रेमानं ताटात वाढतो. हे सर्व फक्त स्वयंपाक नाही, तर एक पवित्र कर्म आहे. तवा आणि लाटणं ही फक्त लोखंड, लाकूड किंवा प्लास्टिकची साधनं नाहीत. त्या आपल्या घरातील लक्ष्मी मातेच्या सेवा करणाऱ्या वस्तू आहेत. त्यांचं स्थानही घरात तितकंच पवित्र आहे जितकं पूजा घरात दीप किंवा घंटा असतो. आज आपण बघितलं की एका साध्या तव्याच्या स्वच्छपणा, लाटणं जमिनीवर न ठेवणं, तवा उलटा न ठेवणं या साध्या गोष्टी लक्ष्मीचं घरात स्वागत करतात, त्या टिकवतात आपलं सुख, समाधान आणि समृद्धी. ज्यांचं स्वयंपाकघर स्वच्छ त्यांचं घर समृद्ध, ज्यांचं अन्न शुद्ध त्यांचं भाग्य शुभ.
आपण रोज या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या, त्यांना जपलं तर फक्त लक्ष्मी नव्हे तर संपूर्ण देवताच आपल्या घरात कायमचं राहायला येईल. जर तुम्हाला ह्या टिप्स उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा तुमचं स्वयंपाकघरात काय नियम पाळता. आणि हो, अशा आणखी शास्त्राधारित अनुभवातून सांगितलेल्या टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं घर सुखाचं असो, लक्ष्मीचं असो, हीच शुभेच्छा. पुन्हा भेटू नव्या ज्ञानासह, नव्या श्रद्धेसह.